नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी भव्य दिव्य असं गट्टेवाडीकरांचं गणेश उत्सवानिमित्त पार पडलेलं मोरया केसरीचं मैदान. मित्रांनो, हे मैदान पार पडलं. या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळाले. मित्रांनो, काही नंदींची गटाला हार तर काही नंदीची सेमीला हार झाली आणि सर्व काही नंदी फायनलला पात्र राहिले. मित्रांनो, त्यामध्ये आपल्या सर्वांचा अखंड महाराष्ट्राचा नव्हे तर पूर्ण संपूर्ण भारत देशाचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूरही पळाला होता. मित्रांनो, या मैदानात बकासूरचा टॉपचा पायरा होता. मित्रांनो, आधी हा जोड पळालेला आणि आधी पहिल्यांदा पळाला आणि पहिल्यांदा हा जोड एक नंबरचा मानकरी ठरला होता. मित्रांनो, तर असा म्हणजे बकासूर आणि दुर्गा, घाणंदकरांचा दुर्गा. मित्रांनो, हा जोड आज पळाला. गटाला सुंदर अशी गाडी पळाली आणि एकाच गाडीमध्ये निर्विवाद वर्चस्व करून गट पास केला आणि सेमीसाठी पात्र राहिले. मित्रांनो, सेमीला काटाकीर लढतीमध्ये सम्राट आणि साई आणि बकासूर आणि दुर्गा या दोघांमध्ये काटाकीर लढत झाली आणि सम्राट आणि साईचा तोंडावर निकाल घेऊन त्यांचा विजय झाला. मित्रांनो, बकासूरची आज सेमीला हार झाली आणि मागच्याही एका मैदानामध्ये सेमीलाही हार झाली होती. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, जेव्हा जेव्हा दोन मैदानं, एक दोन मैदानं हार होते मित्रांनो, तिसरा मैदान म्हणजे एक नंबर फिक्स असतो किंवा फायनलचा गुलाल पात्र असतो. आता मित्रांनो, पुढचा बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळेल आणि कोण असणार बकासूर टॉपचा पायरा हे तुम्हाला मी या मैदानामध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, बकासूर आता पुढच्या कोणत्या मैदानात पळणार तर ते म्हणजे श्री सोमेश्वर श्रावण यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन. मित्रांनो, एक आदत एक बैल असं पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियनचं मैदान पार पडणार आहे. हे मैदान गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी पार पडणार आहे मित्रांनो. आणि हे मैदान मौजे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे हे मैदान पार पडणार आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी चौधरवाडीकरांचं मैदान पार पडलं मित्रांनो, त्याच फाटीवर हे मैदान पार पडणार आहे. आणि या मैदानामध्ये एक आदत एक बैल असं हे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये बक्षीस स्वरूप पाहिले तर प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000 आणि उरलेले बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे मित्रांनो. या मैदानामध्ये आपला बकासूर पळणार का? तर मित्रांनो, बकासूर आपल्याला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग बकासूर पळणार तर बकासूरचा आदतचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा आदतचा पायरा आपल्याला हिंदकेसरी कार्तिक सोबत असू शकतो मित्रांनो. ज्या मैदानामध्ये bakasur आणि कार्तिक आदतच्या मैदानामध्ये एक एक महाराष्ट्र केसरी आदतच्या मैदानात एक नंबरचा मानकरी झाले होते. अशी ही जोड आपल्याला पुन्हा पळताना दिसू शकते. नाहीतर मित्रांनो, डबल आपला लाडका bakasur एका नवीन चेहऱ्यामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, bakasurला आणि जोही नंदी bakasurसोबत पळेल त्या नंदीला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.